मित्रांनो, मान्सून चालू झाला आणि बळीराजा शेतात काम करत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचा विचार केला तर कांद्याचं उत्पादन खूप जास्त प्रमाणात घेतलं जातं. कांद्याचं उत्पादन घेता घेता आता सर्व शेतकरी लोकांची रोपं आपल्या वावरात पडलेले आहे, रोपं टाकून झालेले आहे आणि अशा वेळी शेतकऱ्यांना एक प्रॉब्लेम खूप जास्त प्रमाणात फेस करावा लागत आहे. तो प्रॉब्लेम म्हणजे कांदा रोपात होणारी मर हा रोग. मित्रांनो, मर रोग का येतो, तो आपण कसा काय कंट्रोल करू शकतो, याच्यावरती काय काय उपाययोजना आपण करू शकतो, सर्व ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पूर्वी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिक अधिक शेअर करा. मित्रांनो, आजची ही गोष्ट बघताना अनेक सारे कारण आपण बघणार आहोत. मी Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि व्हिडिओकडे वळतो. मित्रांनो, जो कांदा रोग आहे याच्यात मर रोगाचा सामना आपल्याला दरवर्षी करावा लागत आहे. याच्यामध्ये अनेक सारे कारण असू शकतात. त्यातलं सर्वात पहिलं कारण म्हणजे जमिनीतली बुरशी संपुष्टात न आणणं, म्हणजे जमिनीत जी बुरशी आहे ती तशीची तशी राहणं. दुसरी गोष्ट, रिमझिम पावसामुळे बुरशी तयार होणं. तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे आपण जे पाणी जमिनीतून देतो ते जमिनीतलं पाणी वावरात तुंबणं आणि त्या तुंबल्यामुळे बुरशी तयार होणं. आणि चौथी गोष्ट, गरज नसताना ऑक्झिफ्लोरोफेन म्हणजेच गोलचा वापर करणं, जे तणनाशक आपण वापरतो त्या तणनाशकाचा वापर आपल्या पिकामध्ये करणं, याने याच्यामुळे पिवळेपणा सुद्धा आपल्याला बघायला भेटू शकतो. मित्रांनो, हे करत असताना सगळ्यात पहिली गोष्ट की याच्यावरती उपाययोजना काय. मित्रांनो, पहिली गोष्ट गोलबद्दल बोलतो, जे ऑक्झिफ्लोरोफेन साडेतेवीस टक्के तुम्ही वापरतात, जर तुमचं रोप बारा ते अठरा दिवसामध्ये असेल अशा वेळेस पाच मिलीपर्यंत तुम्ही गोल वापरायचं आहे. गोल जेव्हा अठरा दिवसाच्या वर तुमचं जे रोप आहे ते अठरा दिवसाच्या वरती जेव्हा जातं तेव्हा तुम्ही दहा एम एल जे गोल आहे ते वापरू शकता. फक्त वापरताना एक काळजी घ्यायची, काजू नावाने जे मार्केटमध्ये जिब्रॅलिक ऍसिड भेटतं zero point zero zero one percent ते वापरू शकता, किंवा इतरही कुठल्या कंपनीचं प्रोडक्ट असेल ते जिब्रॅलिक ऍसिड वापरा. जर जिब्रॅलिक ऍसिड वापरणार नसलात तर एक गोष्ट नक्की सांगतो, म्हणजे झिंक तुम्हाला वापरायचं आहे. या दोघांचं कॉम्बिनेशन घ्या, याने हा फायदा होईल की तुमचं जे पीक आहे त्या पिकाला झटका कमी प्रमाणात भेटेल आणि जो स्ट्रेस पिकावरती येणार आहे, रोपावरती येणार आहे तो येणार नाही. ही काळजी पहिला पहिल्यांदा आपल्याला घ्यायची आहे. आणि तरी पण जर बुरशी आलेली असेल तर ती संपुष्टात कशी आणायची, याच्यासाठी पहिला स्प्रे मी तुम्हाला सांगतोय, मार्केटमधलं भेटणारा स्कोर आणि कवच याची जर एकत्रित फवारणी घेतली तर अतिशय चांगला रिझल्ट या मर रोगासाठी तुम्हाला तुमच्या रोपावरती बघायला भेटेल. दुसरी फवारणी सांगतोय, मार्केटमधलं भेटणारं सिजेंटाचं जे ॲबिक येतं ज्याच्यामध्ये मँकोजेब पंच्याहत्तर टक्के येतं, त्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता अँट्राकॉल प्रोपिनेप सत्तर टक्के येतं व त्याच्यासोबत तुम्हाला वापरायचं इसाबियोन, या तिघांची एकत्रित फवारणी घ्यायची. जी इसाबियोन आहे त्याच्यामध्ये अमिनो ऍसिड एकसष्ट टक्के येतं, याची जर फवारणी घेतली तर मर रोग थांबेल आणि जी रोप आहे त्याची जोमदार वाढ तुम्हाला बघायला भेटेल. तिसरी जी फवारणी आहे ती मार्केटमधलं तुम्हाला वापरायचं ॲमिस्टार टॉप. ॲमिस्टार टॉपमध्ये डिफी डिफिकोनॉझल येतं, डिफिकोनॉझलसाठी ॲझॉक्सिस्ट्रॉबिन येते, दोन घटक याच्यामध्ये आहे. याच्यासोबत तुम्ही वापरू शकता मार्केटमधलं बायरचं अँबिशन ज्याच्यामध्ये अमिनो ऍसिड सेहेचाळीस टक्के येतं. या दोघांची एकत्रित फवारणी तुम्हाला घ्यायची. जर ॲमिस्टार टॉप अवेलेबल नाही झालं तर तुम्ही प्लेन ॲमिस्टार मारू शकता ज्याच्यामध्ये ॲझॉक्सिस्ट्रॉबिन तेवीस टक्के येतं.
मित्रांनो, यानंतर तुम्ही मेरिऑन सुद्धा वापरू शकता. मेरिऑनमध्ये परत इसाबियन वापरू शकता. जे मेरिऑन आहे हे बीएसएफ कंपनीचं प्रोडक्ट आहे. मेरिऑनमध्ये फ्लुक्झा पायरोक्झाड व पायरोक्लोस्ट्रोबिन हे दोन घटक येतात. अतिशय चांगला रिझल्ट देतो. फक्त मेरिऑनचा वापर करताना एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची, जर वरून ऊन असेल आणि सात आठ तास तुमच्या औषध मारल्यानंतर पिकाला ऊन भेटणार असेल तरच याचा वापर करायचा आहे. कारण मेरिऑन पासून एक गोष्ट तयार होते बुरशी, आणि बुरशीला तयार होण्यासाठी आठ तासाचा वेळ लागतो. जर ऊन असली तर बुरशी झपाट्याने तयार होते, पावसामध्ये ती बुरशी तयार होत नाही. आणि जेव्हा मेरिऑनमुळे बुरशी तयार होते तेव्हा बुरशीमुळे बुरशी संपवण्याचं काम हे मेरिऑन करतं. अतिशय तगडे रिझल्ट आहे. फक्त एक गोष्ट, जर ऊन असेल त्याच वेळेस तुम्ही मेरिऑनचा वापर करायचा. याच्यामध्ये इसोबियन जे एकसष्ट टक्के अमिनो ऍसिड मी आधीच सांगितलं, त्याचा वापर तुम्ही बिनधास्त करू शकता. याच्यानंतर शेवटची फवारणी मी सांगतो, इव्हरगोल मार्केटमधलं बाहेरचे औषध आहे. ट्रायफ्लुक्झिस्ट्रोबिन व फ्लेन पेंडोफ्लुइन हे दोन घटक मिळून तेरा पूर्णांक अठ्ठावीस दोन्ही घटक याच्यामध्ये येतात. या जे इव्हरगोल आहे बाहेरचं अतिशय तगडं रिझल्ट रोपाच्या मर रोगावरती देतं. हे इव्हरगोल वापरत असताना त्याच्यामध्ये मार्केटमधलं भेटणारं हायकॉन सिक्स्टी जे आहे, हायकॉन सिक्स्टी वनितो वनिता ॲग्रोचं प्रोडक्ट आहे आणि हायकॉन सिक्स्टी मध्ये अमिनो ऍसिड साठ पर्सेंट येतं. याच्यामध्ये तुम्ही सिलिकॉनचा सुद्धा वापर करू शकता. अतिशय तगडे रिझल्ट हे प्रोडक्ट तुम्हाला देतात आणि तुमचं जे मर रोग आहे मी शंभर टक्के गॅरंटीनं छाती ठोकून सांगतो हंड्रेड पर्सेंट रिझल्ट भेटेल. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.